बुधवारी सायंकाळी जिल्ह्यात वादळी पाऊस झाला. सोसाट्याच्या वाऱ्यासह आलेल्या वळीव पावसानं सुमारे तासभर कमी अधिक प्रमाणात हजेरी लावली. कागल तालुक्यात अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यानं विद्युत वाहिन्या तुटल्या आणि विजेचे खांबही उन्मळून पडले. तर सिद्धनेर्ली उपकेंद्रातील गावांना वादळी वाऱ्याचा सर्वाधिक फटका बसलाय. दरम्यान पुढील आठ दिवस गारपिटीसह वळवाच्या पावसाची शक्यता आहे. दुसरीकडे वळिवडेमधील चौतीस वर्षीय सुशील माधवदास रोहिडा यांच्या अंगावर बुधवारी गॅलरीच्या काचा पडल्यानं ते गंभीर जखमी झाले होते. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे वादळी वाऱ्यानं एकाचा बळी घेतल्याचं स्पष्ट झालंय. बुधवारी सायंकाळी Kolhapur जिल्ह्यात वळवाच्या पावसानं हजेरी लावली. काही तालुक्यात मुसळधार तर काही ठिकाणी तुरळक पाऊस झाला. मात्र वादळी वाऱ्यामुळे बुधवारची सायंकाळ लक्षात राहिली. करवीर तालुक्यातील गांधीनगरसह गडमुडशिंगी, वळिवडे, चिंचवाड परिसराला बुधवारी सायंकाळी वळीव पावसानं झोडपून काढलं. गारांसह आलेल्या पावसामुळे काही घरांची पडझड झाली. वळिवडे इथल्या हुल्लेमळा परिसरातील हरिओम प्लाझा अपार्टमेंटमध्ये सुशील माधवदास रोहिडा कुटुंबासह राहत होते. बुधवारी सायंकाळी वादळी वाऱ्यामुळे फ्लॅटच्या गॅलरीतील एक मोठी काच सुशील रोहिडा यांच्या अंगावर पडली. गंभीर जखमी झालेल्या सुशीलला उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण उपचारादरम्यान बुधवारी रात्रीच त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळंच वादळी वाऱ्यानं Kolhapur जिल्ह्यातील एकाचा बळी घेतला. कागल तालुक्याच्या निम्म्या भागात बुधवारी सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस झाला. त्यामुळे कागल निढोरी राज्यमार्गावरील सिद्धनेर्ली परिसरात अनेक झाडं उन्मळून पडली, तर घरांसह शेतीला विद्युत पुरवठा करणाऱ्या तारा तुटून पडल्या. काही ठिकाणी तर विजेचे खांबही कोसळले. त्यामुळे सिद्धनेर्ली उपकेंद्रातील सहा गावांमधील विद्युत पुरवठा खंडित झाला होता. आज सकाळपर्यंत वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी महावितरणचे कर्मचारी राबत होते. दरम्यान वादळी वाऱ्यामुळे शाहू हायस्कूलच्या स्वच्छतागृहाचं पत्र्याचं शेड उडून गेलं, तर कागल तालुक्यातील काही घरांनाही सोसाट्याच्या वाऱ्याचा फटका बसला. आजपासून पुढील सात दिवस Kolhapur सह राज्याच्या चौदा जिल्ह्यांमध्ये गारपिटीची शक्यता आहे. तर मुंबई, ठाणे आणि कोकणात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार विदर्भात वादळी वाऱ्यासह गारपीट होईल. त्यामुळे यवतमाळ, वाशी, चंद्रपूर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर पुणे, सातारा, Kolhapur, सोलापूर, लातूर, जळगाव, बुलढाणा, संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह वळवाचा पाऊस पडेल असा अंदाज आहे.